आपल्या गावात मित्रांनो जय हिंद. आपण सतत सामाजिक काम करत असतो आणि त्यातून वेगवेगळ्या अडी अडचणी आपल्याकडे येत असतात. आज अशीच एक शाळेची अडचण, ही शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Sarola baddhi, म्हणजे माझ्या निंबोडी गावापासून केवळ 3 किलोमीटर आणि नगरच्या जिल्हा परिषद कार्यालयापासून ही 11 किलोमीटरवर साधारण शाळा आहे. मित्रांनो, आजही जर पाहिलं तर जिल्हा परिषदेकडे लोक आपल्या मुलांना का शाळेत घालत नाही याचं सर्व की जिल्हा परिषद शाळेत शिक्षक जरी व्यवस्थित शिकवत असले तरी त्या शाळा सुरक्षित नाहीत. या शाळा इमारतीची अवस्था काय झाली तुम्ही आता पहा. आणि इमारत त्या ठिकाणी आणि मुलांना या ठिकाणी झाडाखाली बसायची, म्हणजे या ठिकाणी झाडाखाली बसायची त्या मुलांना म्हणजे आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. मागच्या 4-5 महिन्यापासून सातत्याने महाराष्ट्रात पाऊस कोसळतोय, त्यातही या Ahilyanagar जिल्ह्यात खूप पाऊस झालेला आहे. त्यावेळेस मी या मुलांना विचारलं की तुम्ही कुठं बसत होते, तर शिक्षकांनी उत्तर दिलं की अंगणवाडी ज्यावेळेस भरती आणि अंगणवाडी सुटल्यानंतर हे मुलं तोपर्यंत पर्याय कुठेतरी थांबायचे किंवा त्यानंतर हे मुलं त्या शाळेत जाऊन बसायचे. झाली ना या भिंती खाली 100% खाली बीम नाही, उकरून बघा आता इमारत अशी नाही सोडत कधी.
बरोबर ना.
या शाळेची जर तुम्ही अवस्था पाहिली तर केवळ 20 वर्ष शाळेला बांधून झालेत. आपल्या घरचे जुने आहेत ना, भेंड्यांचे घर सुद्धा व्यवस्थित टिकतात. आता ही शाळा दुरुस्त होईल का याचं उत्तर आपण सर्वांनी कमेंटमध्ये द्यावं. पहा आता ह्या इथं पहा, हे सर खाली पहा, खाली फरशा फरशा धसल्यात आणि हे बघा या साईडने याला पूर्ण क्रॅक मारलाय, हा पूर्ण क्रॅक मारलाय इमारतीला, हा पूर्ण क्रॅक मारलाय. इकडे बघा, हे कुठल्या दुरुस्तीने ही शाळा मजबूत होऊ शकते का हे आता जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाने आम्हाला उत्तर द्यावं. इथं पहा, हे फक्त कपाट नाही गेलं, पूर्ण बिल्डिंगच क्रॅक झाली, पूर्ण बिल्डिंग क्रॅक झाली. भलेही ही शासनाच्या 20 वर्षाच्या नियमात बसत नाही, परंतु ही इमारत पाडणे एवढाच आता एक मार्ग आहे. इकडे पहा वरच्या साईडला हा जो लेंटल बीम आहे आणि ही जी वॉल आहे याच्यामध्ये गॅप पडलाय. जर फक्त हेअर क्रॅक पडला असता तर आपण समजू शकलो असतो की प्लास्टर गेले. या ठिकाणी बिल्डिंगच खाली धसलेली आहे, कारण बिल्डिंगचे फक्त फरशा नाही गेल्या, बिल्डिंगनी वॉल सुद्धा सोडलेले आहेत. या तुम्ही आता इकडं या साईडला या, ह्या कोपऱ्यामध्ये हा जो आहे जो आपण समजू का इथं बीम टाकलेला आहे, मला तर वाटत नाही, पण इथं बीम टाकलेला आहे आणि ही भिंत आहे. तर ही भिंत जर बीमच्या साईडने असेल तर फक्त सरळ हेअर क्रॅक मारायला पाहिजे होतं किंवा लिंटल लेवल पर्यंत. पूर्णच्या पूर्ण हा बीम, हा कॉलम पहा तुम्ही, हा पूर्ण कॉलम असा वरपर्यंत थेट स्लॅबच्या एंड पर्यंत क्रॅक मारलेला आहे. इथून या साईडने पहा, हे फळा पहा, हे फळ्यामुळे कलर मध्ये दिसत असेल, हा क्रॅक मारलाय. हे इकडं पहा, आता या ठिकाणी जर तुम्ही जर पाहिलं तर RCC इमारत ही कधीच क्रॉस क्रॅक जाऊ शकत नाही. हा स्लॅब आहे आतमध्ये, ह्या पताका लावल्यात नाही का यांनी, त्यामुळे काही दिसना, परंतु स्लॅबला सुद्धा चांगले मोठे मोठे कडे गेले आहेत स्लॅबला. म्हणजे निश्चितपणाने ज्यावेळेस या इमारतीचं काम झालंय त्याच्यामध्ये सिमेंटचं प्रमाण खूप खूप म्हणजे अत्यल्प किंवा स्टीलचं प्रमाण सुद्धा अत्यल्प आहे. आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाने काडी मात्र याकडे लक्ष दिलेलं नाही आणि आजही देत नाहीत ते. आता आपण सर्वांनी जागृत व्हावं लागेल. आता पुन्हा निंबोडी सारखी जर घटना टाळायची असेल तर आपल्या सर्वांना या शासनाच्या इमारती ह्या शासनाच्या नाही तर आपल्या आहेत म्हणून काम करावं लागेल. या तुम्हाला दुसरी वर्ग खोली दाखवतो. ही भिंत पहा, इथली इथं काय अवस्था आहे इमारत. हा वर्ग तिसरी आणि चौथीचा वर्ग आहे. जर आपण पाहिलं तर आता ती शाळा केवळ 2004 साली बांधलेली आहे, म्हणजे त्या शाळेला साधारण एक 25 ते 26 वर्ष झाले. त्यामुळं शाळेची दुरावस्था होऊन देखील त्या शाळेच्या वर्ग खोल्या पाडता येणार. शासनाचा नियम आहे की किमान 40 वर्ष शाळेला त्या इमारतीला व्हायला पाहिजेत, परंतु आता नेमकं नियमामध्ये गुंतल्यामुळं त्या जीवांचे किंवा त्या मुलांचे जीव सुद्धा टांगणीला हे शिक्षक किंवा मुख्याध्यापक घालू शकत नाहीत.